रत्नागिरीमध्ये ज्या ज्या अपेक्षेने कामं होत आहेत आणि संघटना म्हणजे पूर्वीची शिवसेना मी बघितलेली आहे, आताची शिवसेना मी बघितलेली आहे, पण शिंदेसाहेब मी आजची जी शिवसेना बघितली, एवढ्या मोठ्या प्रमाणात संघटन मी कधीच रत्नागिरीमध्ये शिवसेनेचं बघितलेलं नाही, कधीच नाही. त्याच्यामध्ये Yogesh kadam आपलाही मोठा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. आज जिथे बघावं तिथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिवसेना आहे आणि म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगरपंचायती असतील, नगर परिषदा असतील, या आपल्याला शंभर टक्के जिंकावे लागतील. महायुतीमध्ये महायुतीमध्ये आपल्याला जिंकावे लागतील, कारण का आता रत्नागिरीमध्ये विरोधक आहे की नाही तो शोधावा लागेल. अशी परिस्थिती आज तुम्ही सगळ्या नेत्यांनी करून ठेवलेली आहे, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी करून ठेवली आहे.